चला तर आज करूया थोडीशी वेगळ्या पद्धतीने सुरुवात. आपल्याला बनवायची आहे वेगळी रेसिपी. वेगळी म्हणजे तरी काय हा प्रश्न पडलाच ना, म्हणजे मग आज आपल्याला बनवायची आहे मिश्र डाळीचे आप्पे. कोणत्या डाळी किती वापरल्या, काय केलं ते पूर्ण प्रमाणसहित मी या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर मग चला करूया आपल्या रेसिपीला सुरुवात. हो, आणि रेसिपी आवडली ना तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे बरं का. एवढंच काम करायचं आहे फक्त तुम्ही, कारण की तुम्हाला काहीच सबस्क्राईब करायला पैसे द्यायचे नाहीत. त्यामुळं रेसिपी आवडल्यानंतर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. अजून काय, तर मग चला करूया आपल्या रेसिपीला सुरुवात.
तर मग आज बनवायचे आहे आपल्याला मिश्र डाळीचे आप्पे. मिश्र डाळीचे आप्पे बनवण्यासाठी मी घेतलेला आहे 1.5 वाटी तांदूळ, एकदम स्वच्छ निवडून घेतला आहे. त्यानंतर सगळ्या प्रकारच्या जेवढ्या डाळी होत्या माझ्याकडं तेवढ्या अर्धे अर्धे वाटी करून मी घेतलेल्या आहेत. तुरीची डाळ, मसूरची डाळ, मुगाची डाळ, हरभरा डाळ आणि साल असलेली मुगाची डाळ असेल तर खूपच चांगलं. माझ्याकडं होते म्हणून मी घेतलेली आहे अर्धी वाटी. तर आता सगळ्या डाळी स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला रात्रभर भिजत ठेवायच्या आहेत. त्यामुळे आपल्या आप्पे आंबूस आंबूस होणार आहेत आणि डाळी मस्त फुलणार आहेत. तर मग रात्रभर या डाळी भिजून घेतलेल्या आहेत आणि आता भिजवलेल्या डाळी स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि अशा पद्धतीने मिक्सरमधून वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मग सगळ्या डाळी मी एकत्र करून वाटून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर पुन्हा रात्रभर ते आपल्याला भिजत ठेवायचे आहे. अशा पद्धतीने डाळीचं वाटलेलं मिश्रण जर रात्रभर भिजत ठेवलं ना तर ते जास्त फुलणार आहे आणि त्याचबरोबर थोडीशी आंबट चव लागणार आहे. त्यामुळे आपल्या आप्याची टेस्ट जरा भारीच लागणार आहे. त्याचबरोबर त्यात टाकलेला आहे चमच्याभर मीठ, 2-3 लाल मिरच्या कुस्करून टाकलेल्या आहेत, एक टॅमॅटोची प्युरी करून टाकलेली आहे आणि कढीपत्ता आणि जिऱ्याची फोडणी दिलेली आहे. त्याचबरोबर टाकलेला आहे सोडा चमच्याभर, त्यामुळं आप्पे आपले टम्म फुगणार आहेत. आणि मग आता आप्पे पात्रामध्ये थोडं थोडं तेल टाकलं आणि बनवलेलं मिश्रण आप्पे पात्रामध्ये टाकून दिलं. तर आता 5 ते 7 मिनिटात आपले आप्पे मस्तपैकी एक बाजू त्याची भाजून किंवा शिजून निघणार आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने लालसर रंग येईपर्यंत आपले आप्पे भाजून झालेले आहेत. तर आता दुसरी बाजू पलटवून घ्यायची आहे. हे पहा, झाले आपले अशा पद्धतीने मिश्र डाळीचे टम्म फुगलेले आणि नाश्त्यासाठी एकदम चविष्ट असे आप्पे तयार. तर मग माझे व्हिडिओ कुठून बघताय, कुठल्या देशातून बघताय, कुठल्या राज्यातून बघताय, कुठल्या जिल्ह्यातून बघताय हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
मग काय मंडळी, आवडली ना रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर तुम्ही तुमच्या वेळेनुसार करून पहा आणि छान छान कमेंट टाका, जेणेकरून मी तुमच्यासाठी असेच नवनवीन छान छान रेसिपीज व्हिडिओ घेऊन येईल. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त मस्त खा, स्वतःची काळजी घ्या.
भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशीच एखादी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.